Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे jalna जिल्ह्यातून. महापुरात उपचारासाठी वेळ मिळाला नाही, तीन वर्षाचा बालक मृत्युमुखी. ambad jalna जिल्ह्यातील ambad तालुक्यातील सुखापुरी रुई येथील श्रीराम तांड्यावर रस्ता आणि पूल नसल्याने तीन वर्षाचा बालक प्रथमेश प्रेमदास पवार याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास घडली. बालक आजारी पडल्यानंतर उपचारासाठी गावातील दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न झाला, परंतु भद्रायणी नदीतील महापुरामुळे संपर्क तुटल्याने वैद्यकीय मदत वेळेवर पोहोचू शकली नाही. परिणामस्वरूप बालकाचा जीव गेला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांनी प्रशासनाच्या दुर्लक्षावर टीका केली आहे. बालकाचे आजोबा कबीरदास किसन पवार व आजी शोभा पवार यांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. नागरिकांनी तांड्यावर रस्ता आणि पूल तातडीने उभारण्याची मागणी केली असून आवश्यक उपाययोजना न झाल्यास ते तहसील कार्यालयावर उपोषण आणि धरणं आंदोलन करण्याची तयारी असल्याचे सांगितले. सुखापुरीपासून दोन किलोमीटरवर असलेल्या श्रीराम तांड्यात बंजारा समाजाचे कुटुंब राहत असून नदी, ओढे आणि नाले भरल्यामुळे नागरिकांना नेहमी संकटाचा सामना करावा लागतो. गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. ही घटना स्पष्ट दाखवते की प्रशासनाची सुस्ती आणि मूलभूत सुविधा उपलब्ध नसणे किती जीवघेणे ठरू शकते. सत्ताधाऱ्यांनी त्वरित हस्तक्षेप करून रस्ते व पूल बांधणे आवश्यक आहे, अन्यथा येत्या काळात तांड्यावरील नागरिकांचे आंदोलन वाढण्याची शक्यता आहे.
लगातार पाऊस चालू झाला होता. आठ दिवस आठ दिवस पण नाही असं चालू होता पाऊस की घराच्या बाहेर निघता नाही आला आम्हाला. अचानक एक दिवस असं झालं की पोराच्या दुखू राहिलं पोराला, असं दवाखान्यामध्ये एक तर नेताही नाही आलं आणि आठ दिवस लगातार पळ पाणी आल्यामुळे आम्हाला कुठं रस्त्यानी आम्हाला कुठं असं ज येता जाताना हा रस्ताच नाही दिसू राहिला. एवढा पाऊस चालू होता की अचानक पोराचा दुखू राहिलं तर बघितलं तर की आम्हाला रस्ताही नाही बरोबर आणि पूल बी नाही येताना जायना, त्याच्यामुळं माझ्या पोराचा मृत्यू झाला.
आमच्या पोराचं दो दोन तीन दिवस दोन चार दिवस पाऊस चालू होता सारखं, सारखं पूल बी नाही, जायला रस्ताही नाही, काय नाही. मग कसं जायचं? खांद्यावर पोरगं होतं माझ्या, मग अलीकडे जायला रस्ता नाही म्हणून पोरगं याच्यावर जीव सोडला. काय करायचं? पुढे जायचं ज- वाटच नाही जायला आणि कसं जायचं? आणि सारखं पाऊस चालू होतं, पूल बी नाही, रस्ताही नाही, रोड बी नाही, काय नाही, कसं जायचं?
म्हणून हे पोराला जाता नाही आलं म्हणून पोरगा सोडलं जीव खांद्यावरच. म्हणून सरकाराकडून आम्हाला काहीतरी मदत मिळावा.
पवार यांच्या मुलाचा अचानक चालू असलेल्या पावसामुळे आणि अ, नदी नाल्याला मरणाचा पूल पाणी आलेला असल्यामुळे रस्त्यावर कोणताही पूल नव्हता आणि रस्ताही व्यवस्थित नव्हता आणि पाऊस जोरदार चालू असल्यामुळे त्यांना घरातून निघता नाही आलं. आणि पूल जर असता तर त्यानं कोणत्याही पद्धतीनं मुलाला दवाखान्यात नेलं असतं, पण अचानकच अ, मरणाचा पाणी आला आणि अ, पुलावरून कुळ म्हणजे पूल नसल्यामुळे रस्ता नसल्यामुळे त्यांना दवाखान्यात नेता नाही आलं. पण अ, अनेक दिवसापासून असा प्रश्न तयार प्रश्न पडतो की बाबा माणसाला की जर हा पूल जर असता किंवा रस्ता जर असता तर त्या लहानशा चिमुकल्याचा जीव वाचला असता. आणि त्या चिमुकल्याची जाण्याचं मरण्याची बातमी ऐकून अतिशय मन सुन्न पडलं. त्यामुळे सरकारला माझ्याकडून एक अशी छोटीशी मागणी आहे की बाबा त्या तांड्याकडे जाणारा पूल आणि रस्ता तयार करून द्यावा आणि त्यांच्या घरच्यांना जी काय आर्थिक मदत मिळेल ती शासनानं तत्काळ देण्यात यावी, एवढी मी सरकारना विनंती करतो.
माझं नाव शांतीलाल ताराचंद राठोड. अ, मेहरबान तांडा आणि श्रीराम तांडा एक शंभर मीटराचा अंतर आहे आणि मधून नदी आहे. नदी असताना अ, मेहरबान तांड्यातील लोकांना आणि श्रीराम तांड्यातील लोकांना ये जा करता येत नाही, कारण ब- सतत आठ ते दहा दिवस आठ ते दहा दिवस अ, पाऊस चालू असल्यामुळे नदीला अ, भद्रायणी नदीला महापूर आला. महापूर आल्यामुळे अ, आपल्या श्रीराम तांड्यातील अ, माझे बंधू, त्यांचा मुलगा त्यांचा मुलगा अ, अचानक ताप आल्यामुळे, नदीला महापूर आल्यामुळे त्यांना दवाखान्यात पोहोच पोहोचवता आले नाही. अ, रस्त्याची अडचण आहे. कित्येक वर्षापासून माझा जन्म पण नाही झाला, त्या कित्येक वर्षापासून मी लहान अस- अ, लहानपणापासून मला माहीत आहे की प्रत्येक आमदाराला, खासदाराला देखील अ, पाठपुरावा करून बी देखील त्यांनी काही दखल घेत नाही. सरपंच वगैरे सगळेच लोक कोणीही दखल घेत नाही. कित्येक वर्षापासून सांगूनही देखील रस्त्याची अडचण आहे, रस्ता बी नाही आणि दोन पुलाची आवश्यकता आहे आणि रस- रस्ता पण नाही आहे. त्यामुळं चिमुकल्या माझ्या अ, माझ्या म- मुलासारखा मुलगा आहे, तरी त्याला देखील काहीच करता नाही आलं आणि त्याचा बिचाराचा प्राण गमावा लागला. आणि त्यांचे वडील आणि आई हे प्रत्येक वर्षी मला जेव्हापासून कळत नाही तोपर्यंत तो तेव्हापासून ऊसतोडी काम कामगार आहेत आणि त्यांना जमीन देखील नाही आहे, भूमिहीन आहेत, ते शेतमजूर आहे. आणि त्यांनी देखील याच्या अगोदर ल- मुलाला दवाखाना केला, हे केला, पण अचानक ह्या ब- रस्ता जर असता, पूल असता तर अ, त्यांनी त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं असतं आणि त्याचा जीव गमा वाचला असता. त्यामुळे हात जोडून माझी विनंती आहे की शासनाने दखल घेऊन तात्काळ पूल आणि अ, पूल आणि रस्त्याची लगेच ताबडतोब काहीतरी मदत द्यावी, अ, या- यांच्या कुटुंबाला मदत द्यावी आणि पुलाची आणि याची कारवाई योग्य ती कारवाई करावी.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, ambad.